आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत पोलीस उपअधीक्षक कार्यालयातील नूतन पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने सत्कार व शुभेच्छा. जत पोलीस उपअधीक्षक कार्यालय येथे नव्याने रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. मिरज पोलीस स्टेशन येथे बदलीने जत पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोलीस उपनिरीक्षक पदावर रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उदय कुलकर्णी यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने स्वागत व अभिनंदन करून पुढील सेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे राज्य सहसचिव बाबासाहेब जानकर, संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव माळी, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे उच्चस्तरीय समितीचे सदस्य व जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्तानी यांच्या हस्ते पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी यांचा शाल, पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील सेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी म्हणाले की संघटनेतील शिक्षकांची समस्या असल्यास आपण नक्की सहकार्य करू, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे नियोजन महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्तानी यांनी केले.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.